बॉलिवूड अभिनेता hritik roshan आणि अभिनेत्री दीपिका पदुकोणचा fighter हा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित झाला. पाकिस्तानच्या दहशतवादी तळावर झालेल्या हवाई हल्ल्यावर आधारित हा नवीन चित्रपट लोकांची मने जिंकण्यासाठी सज्ज झालाय. दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानी हवाई दलाला धक्का बसला. पाकिस्तान सैन्याला भारतीय हवाई दलाने चोख प्रत्युत्तर दिल्याचे या सिनेमात दाखवण्यात आले. या चित्रपटात ॲक्शनचा तडका पाहायला मिळालाय. दरम्यान देशभक्तीवर आधारित असलेला चित्रपट प्रेक्षकांना नेहमीच भावतात. या चित्रपटातील आकाशात भिडणाऱ्या ॲक्शन सीन्सचे चित्रपटामध्ये खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान fighter हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. Fighter या सिनेमाची देशभरात चांगलीच क्रेज आहे. रिलीज आधीपासूनच चर्चेत असणारा हा सिनेमा पाहायला प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने सिनेमागृहात गर्दी केली आहे. फायटरने दोन हजार चोवीस ची धमाकेदार सुरुवात तर केली आहे, आता या प्रजासत्ताक दिनाच्या सुट्टीचाही या सिनेमाला चांगलाच फायदा झालाय. Fighter हा सिनेमा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिनेमागृहात प्रदर्शित झाला. सेकनिलच्या entertainment च्या रिपोर्टनुसार रिलीजच्या पहिल्याच दिवशी फायटरने बावीस कोटींची कमाई केली होती, तर दुसऱ्या दिवशी या सिनेमाने एकोणचाळीस कोटींची कमाई केली आहे. एकंदरीतच काय तर एकंदरीत दोन दिवसात या सिनेमाने एकसष्ट पूर्णांक पन्नास कोटींचा गल्ला जमवलाय. hritik roshan आणि deepika padukone यांचा fighter हा सिनेमा रिलीजच्या पहिल्याच दिवसापासून खूपच चर्चेत आहे. वैमानिकाच्या आयुष्यावर आधारित असलेल्या या सिनेमाला अनेक देशांमध्ये बंदी घालण्यात देखील आली होती. Fighter या सिनेमात दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कर पाकिस्तानावर हवाई हल्ला करत असल्याचं दाखवण्यात आलंय. पुलवामा हल्ल्यावर आधारित असलेले हे संपूर्ण चित्रपटाचं कथानक फिरतं आहे. Fighter या सिनेमात hritik roshan आणि deepika padukone मुख्य भूमिकेत आहेत, तर anil kapoor, karan singhgove आणि अक्षय ओबेरॉय हे कलाकार देखील महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. सिद्धार्थ आनंदने या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. उत्तम कथानक आणि तगडी स्टारकास्ट असलेल्या या सिनेमा प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करते. Fighter हा दोन तास सेहेचाळीस मिनिटांचा सिनेमा आहे. या सिनेमात सेन्सॉर बोर्डने यू ए सर्टिफिकेट दिलेलं आहे. देशभरात हा सिनेमा सात हजार पाचशे सदतीस स्क्रीनवर रिलीज झालाय. चित्रपट सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनवल्याचं म्हटलं जात आहे. हृतिक रोशनची ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे, तर दीपिकाचे चित्रपटातील कामाला देखील प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय. दरम्यान hritik roshan आणि दीपिकाची केमिस्ट्री प्रेक्षकांना चांगलीच पसंतीस उतरली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.